श्रीमंती आणि खिशातले पैसे यांचे रूपांतर समाजहितासाठी होते तेव्हाच ऐश्वर्य प्राप्त होते, माजी आमदार धैर्यशील पाटील यांचे प्रतिपादन. पैशाची श्रीमंती ही बऱ्याच जणांकडे असते. श्रीमंती विविध माध्यमातून लोकांसमोर आणण्याची सवय अनेकांना असते. मात्र जेव्हा श्रीमंती आणि खिशातले पैसे यांचे रूपांतर समाज हितासाठी होते तेव्हाच ऐश्वर्य प्राप्त होते, असे प्रतिपादन भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी अलिबाग तालुक्यातील झिराड ग्रामपंचायत मैदान येथे आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत केले. साई क्रीडा मंडळ आणि साई महिला मंडळ यांच्या वतीने रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून झिराड येथे महिला आणि पुरुष कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
असते. पैशाची श्रीमंती हातामधल्या घड्याळावरून दिसते, आपण ज्या गाडीतून येतो त्या गाडीच्या याच्यातून दिसते, गळ्यामधल्या जाड्या मोठ्या टपोऱ्या चेनच्या माध्यमातून ती या ठिकाणी दिसते. श्रीमंती बऱ्याच जणांकडे असते, पण ऐश्वर्य बऱ्याच जणांकडे नसतं. ज्यावेळी श्रीमंतीचं आणि आपल्या खिशामध्ये असलेल्या पैशाचं रूपांतर समाजाच्या हिताकरता ज्यावेळी होतं त्यावेळी ती श्रीमंती लक्ष्मीच्या रूपानं ऐश्वर्याचं रूप या ठिकाणी घेते. आणि मला निश्चितपणानं या ठिकाणी आनंदानं आणि अभिमानानं सांगावंसं वाटतं की भारतीय जनता पक्षाला आज असा नेता मिळाला की जो श्रीमंत तर आहेच, पण श्रीमंत असणं ही काय फार मोठी गोष्ट नाहीये, पण आपल्या खिशातला पैसा या खेळाडूंच्या हिताकरता द्यावा, या रायगडच्या हिताकरता खेळाडूंना चांगली स्पर्धा या ठिकाणी खेळायला मिळावी, ही चांगली स्पर्धा बघण्याकरता इथे चांगले प्रशिक्षक यावेत, चांगले या ठिकाणी जाणती मंडळी यावीत आणि रायगडातल्याच एखाद्या माणसाला त्या निमित्तानं त्याचं खेळातलं करिअर इथे चाणा चाणाक्षांच्या नजरेतून इथे टिपलं जाऊन चांगला खेळाडू या ठिकाणी तयार व्हावा.
यावेळी व्यासपीठावर आमदार निरंजन डावखरे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर, भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश तुळपुळे आदी मान्यवर उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.